स्वागत आहे आपले ABD Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जिल्हा परिषद पदभरतीचे जेवढे पण पदांचे पेपर झालेले होते त्या सर्व पदांचे निकाल जाहीर व्हायला सुरुवात झालेली आहे. तर ते सर्व निकाल तुम्हाला कसे चेक करायचे त्याच्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने मी तुम्हाला देणार आहे. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, एका जिल्ह्याचा एका पदाचा निकाल मी इथे तुम्हाला ओपन करून दाखवलेला आहे. इथे जर विचार केला तर इथं पदाचं नाव दिसेल तुम्हाला. इथे बघा, सिनियर असिस्टंट अकाउंटचं जे पद होतं त्याचा हा निकाल आहे. प्रत्येक विद्यार्थ्याचं नाव दिसेल. प्रत्येक विषयानुसार आपल्याला जे चार पाच विषय होते त्या विषयानुसार किती मार्क मिळाले ते देखील तुम्हाला प्रत्येक विषयानुसार वेगवेगळे तुम्हाला बघण्यासाठी भेटतील. आणि टोटल दोनशे पैकी तुम्हाला किती मार्क मिळाले त्याची इथं कॅल्क्युलेशन तुम्हाला इथं बघण्यासाठी भेटेल. ठीक आहे, अशा प्रकारचं इथं निकालाचं स्वरूप असणार आहे. इथे तुम्ही बघू शकता, इथं पदाचं नाव झाल्यानंतर इथे जिल्ह्याचं नाव दिसेल, जिल्हा परिषद इथे रत्नागिरीचं मी तुम्हाला इथं ओपन करून दाखवलेलं आहे. ठीक आहे, आता हे रत्नागिरीचं आपल्याला सिनियर असिस्टंट अकाउंटचं जे पद होतं या पदाचं इथं जाहीर झालेलं आहे. अशाच प्रकारचं आता जेवढे पण पदांचे पेपर झालेत, जवळपास म्हटलं तर आपल्याला सत्तावीस अठ्ठावीस वेगवेगळे पद बघण्यासाठी भेटले होते. त्यातील जर म्हटलं तर आपला आरोग्य सेवक झालं, ग्रामसेवक झालं, यामध्ये आरोग्य सेवक पुरुष महिला झालं, बाकी जर म्हटलं तर हंगामी फवारणी हे दुसरं पद झालं. तर यातील जर म्हटलं तर चार पाच पदांचा जिल्हा परिषद पदभरतीचे जे पेपर आहे ते राहिले. ठीक आहे, बाकीच्या पदांचे पेपर राहिलेत, परंतु जेवढे पण पदांचे पेपर झालेत तर त्या सर्व पदांचे पेपर जेवढे झालेत त्यांचा निकाल यायला सुरुवात झालेली आहे. आता प्रत्येक जिल्ह्यानुसार हा निकाल वेगवेगळा असणार आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जिथं पण तुम्ही ज्या पण जिल्ह्यासाठी अर्ज भरला असेल त्या जिल्ह्याच्या ठिकाणी ज्या पण पदासाठी अर्ज भरला असेल त्याचा वेगवेगळा निकाल लागणार आहे. तर यामध्ये आपल्याला प्रत्येक जिल्ह्यानुसार वेगवेगळी वेबसाईटवरती आपल्याला वेगवेगळे पदांचे निकाल बघण्यासाठी भेटणार आहे. उदाहरणार्थ हे रत्नागिरीचं जाहीर झालेलं तर हे आपण कसं चेक करू शकता. ही रत्नागिरी जिल्हा परिषदची ऑफिशियल वेबसाईट आहे. या वेबसाईटला भेट दिल्यानंतर भरती प्रक्रियेची माहिती इथे तुम्हाला क्लिक करायचंय. इथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होऊन येईल आणि इथे तुम्हाला निकाल डाउनलोड करण्यासाठी ऑप्शन आहे. बघा, इथं ऑनलाईन परीक्षेचा जो निकाल आहे तो इथं आपण इथं वाचू शकता. ऑनलाईन परीक्षेचा निकाल, इथे पदाचं नाव दिलंय वरिष्ठ सहाय्यक लेखा आणि तो डाउनलोड करण्यासाठी इथे लिंक उपलब्ध करून दिली. आता वेळोवेळी आपल्याला एवढ्या एक दिवसामध्ये बाकी सर्व पदांचे अशाच प्रकारचे निकाल बघण्यासाठी इथे भेटून जातील रत्नागिरी या जिल्ह्याचे. तुम्हाला दुसऱ्या जिल्ह्यांचे चेक करायचं असेल तर बाकी सर्व जिल्ह्यांच्या, ठीक आहे, प्रत्येक जिल्ह्याच्या वेगवेगळ्या वेबसाईट आहे ज्या की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. या सर्व व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला टाकून देतोय. आता कोणत्याही जिल्ह्याचं तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला फक्त त्या जिल्ह्याची वेबसाईट इथं ओपन करायची. उदाहरणार्थ इथं बघा, मी इथं आता नागपूर किंवा इथं भरपूर वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या वेबसाईट आहे, तुम्ही कोणतीही इथं ओपन करू शकता. इथं आपला जो पण जिल्हा असेल, ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही अर्ज भरला असेल तो जिल्हा तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. त्या जिल्ह्याची इथं वेबसाईट इथं ओपन करायची. इथे तुम्हाला झेडपी आणि पुढे जिल्ह्याचं नाव असतं. बघा, प्रत्येक जिल्ह्याचं नाव इथं दिलेलं आहे, व्यवस्थित तुम्ही इथं बघू शकता. आणि जर तुम्हाला समजलं नाही तर तुम्ही डायरेक्ट इथं टाईप देखील करू शकता. जसे की उदाहरणार्थ मी तुम्हाला दाखवतो, इथे झेडपी आणि त्यानंतर तुम्हाला पुढे तुमच्या जिल्ह्याचं नाव टाईप करायचं आहे. जसं की नगरवरतून असेल तर नगर तुम्हाला टाईप करायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारचं झेडपी नगर मी टाईप केलं. त्यानंतर एक नंबरची वेबसाईट इथं ओपन होऊन येईल. या वेबसाईटवरती मी क्लिक करणार. कोणती वेबसाईट अशा प्रकारची तुम्हाला ओपन करायची जिल्हा परिषद पदभरतीची. त्यानंतर कुठं ना कुठं पदभरतीविषयी तुम्हाला माहिती दिली असते. ठीक आहे, पदभरतीच्या वरती तुम्हाला क्लिक करायचंय आणि यावरती क्लिक केल्यानंतर किंवा खाली वेळापत्रक वगैरे त्याच्याविषयी संपूर्ण माहिती दिलेली असते. तर यावरती क्लिक करून तुम्ही वेळोवेळी वेळापत्रक वगैरे किंवा पदभरतीची सविस्तर माहिती इथं बघू शकता. आता नगरचं जर म्हटलं तर बघा नगरवरती मी क्लिक केलेलं आहे आणि त्यानंतर सविस्तर माहिती इथं उपलब्ध झालेली आहे. जसा नगर जिल्ह्याचा वेगवेगळ्या पदांचा निकाल जाहीर होईल ते सर्व तुम्हाला इथे पीडीएफ बघण्यासाठी भेटेल. इथे वरती वाचायचं आणि त्यानंतर पीडीएफ तुम्हाला डाउनलोड करायचं. आता रत्नागिरीचं जर म्हटलं तर आता जर म्हटलं तर आताच हे निकाल यायला सुरुवात झाली आणि एकच पदाचा निकाल आलेला आहे आणि एवढ्या एक दिवसामध्ये बाकी सर्व जेवढे पण आपल्याला जिल्हा परिषद पदभरतीचे आपल्याला जिल्हे बघण्यासाठी भेटलेत तर सर्व जिल्ह्यांचे जे निकाल आहे आपल्याला एक ते दोन दिवसामध्ये बघण्यासाठी भेटून जातील. ठीक आहे, शक्यता आजच रात्रीचं बारा वाजेपर्यंत सर्व निकाल जाहीर होऊन जातील. सर्व जिल्ह्यांच्या वेबसाईटच्या लिंक तुम्हाला इथे उपलब्ध करून दिले. कोणतीही जिल्ह्याची वेबसाईट तुम्ही इथं ओपन करू शकता, लिंकवरती क्लिक करायचंय. त्यानंतर आपल्याला बघा आता मी कोणती वेबसाईट ओपन केली इथं आपल्याला परभणीची. ठीक आहे, आता परभणीच्या इथं थोडक्यात खाली आल्यानंतर इथं बघा आपल्याला इथं भरती प्रक्रियेविषयी इथं माहिती दिली, इथं आपल्याला क्लिक करायचंय. कुठं ना कुठं आपल्याला भरती प्रक्रियेविषयी इथं माहिती दिलेली आहे त्यावरती क्लिक करायचं किंवा आपल्याला अशा प्रकारच्या महत्त्वाच्या लिंक वगैरे किंवा आपल्याला भरती प्रक्रियेविषयी इथं माहिती दिली आहे बघा, सविस्तर माहिती इथं बघा अशा प्रकारची इथे आपल्याला या सर्व लिंक्स उपलब्ध करून दिल्या जातात. ठीक आहे, अशाच प्रकारचं जर म्हटलं तर तुम्ही डायरेक्टली वरती देखील टाईप करू शकता. जसं की आता मी झेडपी रायगड इथं टाईप करत आहे. आता रायगड इथं टाईप केल्यानंतर बघा अशा प्रकारचं भरती प्रक्रियेचं जे पेज आहे ते आपल्याकडे इथे ओपन होऊन येणार आहे. ठीक आहे, त्यानंतर जेवढे पण पीडीएफ उपलब्ध होतील, जे पण आपले निकाल जाहीर होतील प्रत्येक पदानुसार प्रत्येक जिल्ह्याचे तुम्हाला अशा प्रकारचे इथून पीडीएफ डाउनलोड करण्यासाठी ऑप्शन उपलब्ध होऊन जातील, तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारची ही प्रक्रिया असणार आहे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे जेवढे पण पदांचे पेपर झाले त्या सर्व पदांचे निकाल येत्या एकाच दिवसामध्ये आपल्याला बघण्यासाठी भेटून जातील. अशा प्रकारचं इथं हे एक नवीन अपडेट असणार आहे. तुमच्या मित्रांपर्यंत या व्हिडिओची लिंक शेअर करा. तुम्हाला कसं चेक करायचं ते देखील सांगितलं. बाकी सर्व जिल्ह्यांच्या ज्या वेबसाईट आहे बघा या सर्व जिल्हा परिषद पदभरतीच्या ऑफिशियल वेबसाईट आहे प्रत्येक जिल्ह्यानुसार, ते तुम्ही इथं बघू शकता. आणि प्रत्येक जिल्ह्यावरती तुमचा जो पण जिल्हा असेल, ज्या जिल्ह्यासाठी तुम्ही फॉर्म भरला असेल त्या जिल्ह्याच्या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचंय आणि त्यानंतर अशा प्रकारचा आल्यानंतर तुम्हाला बघायचं की भरती प्रक्रियेचा ऑप्शन कुठे दिलेला आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचंय. भरती प्रक्रियेची तुम्हाला जी पण प्रोसेस आहे ती तुम्हाला ओपन करायची. बघा इथे खाली आल्यानंतर बघा इथे तुम्हाला भरती प्रक्रियेविषयी इथं माहिती दिली. प्रत्येक जर म्हटलं तर प्रत्येक वेबसाईटवरती आपल्याला कुठं ना कुठं भरती प्रक्रियेची माहिती दिलेली असते, तिथे तुम्हाला क्लिक करायचं. जसे की वरती इथे सुद्धा बघा भरती आणि जाहिराती संबंधी इथं माहिती दिली.
आणि इथेच तुम्हाला निकालाची जी पण आपली पीडीएफ असेल ती डाउनलोड करण्यासाठी इथं उपलब्ध करून दिली जाईल. प्रत्येक जिल्ह्याची जी जाहिरात आली होती ती अशा प्रकारचे वेगवेगळे आपल्याला इथं ऑप्शनमध्ये दिलेली होती. तशाच प्रकारचं निकालाची सुद्धा तुम्हाला सविस्तर माहिती वेगवेगळ्या ठिकाणी दिली जाईल. तुम्हाला सांगितलं कशा प्रकारचं चेक करायचं, ऑफिशियल वेबसाईटला भेट द्यायची आणि त्यानंतर वेळोवेळी तुमच्या जिल्ह्याची जी पण माहिती असेल ती सर्व उपलब्ध करून दिली जाईल. प्रत्येक तुम्ही कोणत्या कोणत्या पदासाठी अर्ज भरला असेल त्या सर्व पदांसाठी कोणत्या विद्यार्थ्याला किती मार्क्स मिळाले ते सर्व जे मार्क्स आहेत ते तुम्हाला पीडीएफ फॉर्मॅटमध्ये वेळोवेळी इथं उपलब्ध करून दिले जाणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारची बाकीची माहिती असणार आहे. तर आता जर म्हटलं तर फक्त एका जिल्ह्याचे एका पदाचे इथं निकाल जाहीर झालेले आहे आतापर्यंत आणि आता हे अपडेट आलेले म्हणजे एका पदाचं जर म्हटलं तर जिल्ह्यासाठी आलेलं आहे, तर बाकीच्या जिल्ह्यांच्या सर्व बाकीच्या सर्व जिल्ह्यांचे प्रत्येक पदाचे आतापर्यंत जेवढे पेपर झाले ते एका दिवसामध्ये तुम्हाला सर्व पदांचे निकाल जाहीर झालेले बघण्यासाठी भेटून जाईल. जर तुम्हाला जास्तच कन्फ्युजन होत असेल तर काही चिंता करू नका. तुम्हाला काय करायचं आहे, वाय बी डी अकॅडमी जो आपला टेलिग्राम चॅनल आहे त्याला जॉईन होऊन घ्यायचे. प्रत्येक जिल्ह्यानुसार जेवढे पण पदांचे पेपर झाले ते सर्व जे पीडीएफ आहे मी तिथे अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर त्यासाठी टेलिग्राम ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय किंवा तुम्ही डायरेक्टली टेलिग्रामला सर्च करू शकता वाय बी डी अकॅडमी, त्यानंतर टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. आणि बाकी कोणत्या प्रकारची चिंता करू नका, तुम्हाला सर्व पीडीएफ तिथे तुम्हाला उद्या भेटून जातील. जसं जसं निकाल जाहीर होईल तसं तुम्हाला सांगण्यात येईल. ठीक आहे, आता जर म्हटलं तर रत्नागिरी जिल्ह्यातील आपल्याला जे तुम्हाला पद सांगितलं मी, ठीक आहे, रत्नागिरी जिल्ह्यातील कोणतं पद आहे इथं आपल्याला इथं बघा वरिष्ठ सहाय्यक होतं लेखाचं पद, तर त्याचा निकाल जाहीर झालेला आहे. तर त्या प्रत्येक निकालात ज्या पण विद्यार्थ्यांनी रत्नागिरी जिल्ह्यासाठी अर्ज भरला असेल, ज्यांनी पण पेपर दिला असेल त्याचा निकाल ते बघू शकता, त्यांना किती मार्क आहे ते तुम्ही चेक करू शकता, दोनशे पैकी किती मार्क्स मिळाले. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही पूर्ण प्रोसेस असणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर हे एक नवीन अपडेट होतं, तुमच्या मित्रांसोबत या व्हिडिओची लिंक शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.